आई, आई, तू ये म्हणून सगळी पोरं आली का? हे रुपया कमी नाही करत ना?
बाई, 2 रुपये नका कमी झाली आता आराम होती.
ना. <laughs> ए, कमी कर ना बाबा.
अरे, कमी करू द्या.
बाबा, ये पूरा डब्बा मांगता है क्या अपने को? इतना पैसा आया ना मेरे को यूट्यूब का. ये कितने का दिया? कुत्ते का है क्या? क्या पता, क्या पता मेरे को, क्या पता. हा, चिमणी पडली वरून, डायरेक्ट डोक्यावरती पडली चिमणी आमच्या. ये ये, फुक मार.
वा यो पण.
हा ना, ए, थांब ना बाबा, डोळ्यात येईल तो मसाला. जल्ली जल्ली, आता आग जल्ली.
ठीक आहे.
लय गरम आहे रे. बाबा बाबा बाबा, चटका बसला.
वा घट्ट. हा हा हा
ए मोदक भाई ले ना.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. ए, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. मार. बाबा बाबा बाबा, कोण बे? तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज आम्ही सगळी पोरं चाललो आहे नदीवरती आणि नदीवरती जेवण करणार आहे. chikan वगैरे काय करणार आहे मला पण माहीत नाही, तर असं वाटतं chikanच करणार आहे. त्या दिवशीचा ब्लॉग बघितला असेल तर लवकर लवकर जा, तो पण ब्लॉग बघून घ्या, नसेल बघितला तर. आजचा ब्लॉग फुल मस्ती होणार आहे, फुल धमाल होणार आहे. बघू chikanची वाट लागते का नाही. तर चला मित्रांनो, निघतोय, पोरं वाट बघताय माझी. तर आता तो टोप दे मोठावाला.
नाही नाही नाही, त्यांचं नाही का?
<laughs> अरे दे ना आयकॉनचा, त्या लोकांचा.
त्या लोकांचं नाही, ते पोरांचा कालावधी.
मग तू उद्या काला टोपा काला असता, काला घालत असतात ना.
नको नको नको,
दे ना पोरांचा काला घे. हा मोठा टोप दे ना मोठा.
नाही बा, आपल्याला टाकत नाही घासायला.
एक काम कशा,
नाही नाही, दुकानात हॉटेल नाही जायचा
<coughs> 100 रुपये दे, <coughs> 100 रुपये दे ना.
नाही. अरे जा तुझ्या गाडीत तेल आहे त्या दिवसा.
गाडीतलं तेल आहे, तो तेल बी घे तू. 100 रुपये दे पटकन चल.
ते पोरांना सांगा ना घराला.
100 रुपये दे आधी, नाही 200 दे.
पोरा पोरा पोरा, खर्च तूच करतोस.
पोरा पोर नाही, पोरा करता उलट मी कुठे खर्च करतो. अजून ते, अजून 50 दे ना. ए 200 50 तर दे आई.
नाही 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 नाही,
50 10 रुपये दे, 50 दे, 50.
काल 100 दिल तर नाही.
काल दिले तर 100 आम्हाला आता 100ला टिकतात. 10 रुपये दे, 100 50 रुपये दे. काही लागतात 10 रुपये नाही, 50 रुपये दे.
10 रुपये नाही. अच्छा,
50 रुपये दे नाही आई, 10 रुपये नाही होत काही, चॉकलेट बी येते साधा. ते 50 दे पेट्रोल.
तू पण कमाव ना.
हा मी नाही कमवत ना, पण बिझनेस टाकून दे ना.
नाही ग.
पागल आहे का काय शहाणे असं रे, ते 10 पण खेचते.
नाही, चल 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 चल,
तर चला काय आता निघूया पटापट आपण,
जेवायला दुपारचे.
तिथं जेवून येईल.
फुल पार्टी आहे, फुल धमाल मस्ती आहे.
काल मस्ती करतो आणि मला तर नाही आवडत मस्ती बिस्ती.
हा काय? <laughs> काय आवडतं तुला?
यो यो तो गोट्या पण आहे का?
सगळे. आई मी काय बोलतोय, 30,000 सबस्क्राईब होणार आहे आज. Thank you बोल, बोल लवकर. आई 30,000 होणार आहेत आज, बोल.
सर
सर काय बोल ना, thank you बोल, बोल ना लवकर.
Thank you जा.
Thank you. तर चला काही निघूया पटापट बाहेर आता आपण. तो गाईचा आम्ही निघलोय आणि आपली अख्खी पोरं जमलं इथं. आणि कडे बघा, आज ज्या मोठी कडे घेतली, त्या दिवशी बारकी घेतलेली, आज सगळ्यात मोठी घेतली. अख्खा गाव जवळ आज. आणि आपल्यासोबत आपले फॉरेनर मित्र पण आहे माझा एक दुबईचा. Where from? तर चला गाईज निघूया. तर गाईज आता आम्ही थांबलोय chikan घ्यायला. तर आता chikan घेऊया. आता कुठली आवडते तुला, कुठली आवडते? हा 2 नंबरची. तर काय बघ आता 2 किलो chikan घेतले वापिस आम्ही नेहमीप्रमाणे सारखा. यो फॉरेनचा यो, तुम्हाला माहित नाही, कुछ बोल ना इंग्लिश में. तर चला काही chikan घेऊ आता 2 किलो. बघा कशा फ्रेश फ्रेश कोंबड्या आहेत. तर चला chikan इथून chikan घेऊ. अजून खूप काय पेस्ट वगैरे घ्यायचे, मसाला पण घ्यायचे, मग डायरेक्ट आपल्या नदीवरती जाऊ आपण. तर चला काय आता आम्ही दुकानामध्ये नाही, इथून सामान मग घेऊ आपला मस्त टेस्ट लागल बिगल ना. आई आई तू ये म्हणून सगळी पोरं आली का? हे रुपया कमी नाही करत ना?
बाई, 2 रुपये नका मी जाते.
ना <laughs> ए कमी कर ना बाबा.
फक्त आरामती.
मग आई मुलं आम्ही आलोय उलट. आई बोल तू, तू बोल डायरेक्ट यांना बातमी टाकतो मी यांना, टीव्ही वर टाकतो यांना. कमी कर आईला, रुपया कमी कर.
10 रुपयाला तीन.
10 रुपये.
तीन.
आई यो बाई, यो आहे ना, यो यो फॉरेनचा आहे, बाहेर देशातला आले तो, त्याला फिरायची आहे नदी हो.
नको.
अजून काय देऊ आवाज बोला.
आई बोल तू काय पाहिजे.
नको, काहीच नको, जाते.
लुटत नाही.
चल लवकर, आपला उरा पावती पैसे.
काय आता आम्ही थांबलोय पत्रावल्या घ्यायला. तर आता आम्ही पत्रावल्या घेऊ इथून, कारण त्या दिवशी पत्रावल्या नव्हत्या आणि ताट विसरलो. आणि इथून पाव घेऊ, आपल्याला भाकरी तर भेटल्या नाही, तर गरीब लोकांना पाव घेऊ. अरे श्रीमंत यो काहीच फॉरेनचा आहे, फॉरेनचा. वेरी फ्रॉम आई, हे फॉरेनचा यायला घ्या. आई हे फॉरेन काय आलाय?
ए, इथे आहे ना दादू.
तर चला काही सच्ची फॉरेन काय लग रहा है ना, फॉरेन काय? हाँ?
20, अरे 20 रुपये फोटो आहे, 20.
ए खा लू क्या chikan कैसा खाएंगे?
डाल पीछे.
तर चला काय आता पत्रावली घेतला, ते पत्रावली घेऊ आणि पाव घेऊ.
पाव दे पाव.
ये पूरा डब्बा, ये पूरा डब्बा, ये पूरा डब्बा मांगता है क्या अपने को? इतना पैसा आया ना मेरे को यूट्यूब का. ये कितने का दिया? कुत्ते का है क्या? <laughs> क्या पता, <laughs> क्या पता मेरे को, क्या पता.
असतोय असतोय.
चलो गाईज आता घेऊ पटापट, थांबा. तर गाईज बघा आम्ही चालत होतो तर चिमणी पडली वरून.
हिला आहे ना, बॅचकी बिचकी मारली का कोणी?
हा.
हा.
तर गाईज आम्ही चाललेलो, आमच्या अंगावरती चिमणी पडली.
थांब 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 थांब.
इथं आम चावत नाही ना?
नाही रे, थांब थांब थांब.
नाही रे, चावणार नाही.
उन्हाने तेव्हा थांब, शॉर्ट आहे, थांब.
आई, तिला वाटते ना बिचकी मारली का कोणी?
नाही रे हो, गाडी गाडी.
नाही, पक्षीने मारला असं वरून.
पाणी पिऊ लागलं.
पाणी पिलं होईल बरी ती आता. चिमणी पडली वरून, डायरेक्ट डोक्यावरती पडली चिमणी आमच्या. आता होते ठणठणी होते, झाले ठणठणी झाले आता.
नाही रे, थांब.
भाई डॉक्टर आहे आपण.
हा, बस.
पाच पाच पुण्य भेटेल. लय पाप केलात तुम्ही.
ते यायला मोबाईल बी ओरडला रे.
आमच्या इथं कुत्र्यांना दगडी मारताय लोक.
<laughs> हो गया.
करू सुनीलला.
करू आता. नाही नाही.
थांब तो. आहे आहे, आम्ही एका साईडला ठेवतो.
हे अंडे घालून टाक. गेली नाही ना ती?
अरे वो झाड़ के इधर रख, झाड़ के इधर.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स.
नंतर इथे ॲम्ब्युलन्स येतील. कुठं आणले? सो गाईज, आता आपण पोहोचलो आपल्या लोकेशनवरती, बारवी डॅम वरती ना. आता आम्ही बघा जंगला हलू हलू भाऊ हलू जरा, लय घाई नाहीये. गाई त्याची गाडी अटकले, मग काय होऊ शकत नाही आता. तू ये, हलू हलू ये तू. सो गाईज चला आता आपण आलो आपल्या लोकेशनवरती. आणि पहिले वाटते ए बघ फाट्या बघ ना, अरे ह्याच फाट्या घ्या, असू दे कोण बी.
हे आपलंच आहे आता.
तर गाईज चला आता सगळा आपला घेऊ सामान. फाट्या तर भेटला फुकटच्या आहे बघा इथं, यात जालू आपण उलट. तर चला आता एक चांगली जागा बघू आणि करू. तर चला गाईज एक नंबर जागा शोधले. तुम्हाला जागा बघायचे का? हे बघा पहिले चुली, इथं काही टेन्शनच नाहीये.
लाकडं.
आणि बाजूला नदी आहे. आणि आता भाऊ पण चालले मासे पकडायला. मासे भेटले चांगले तर मासे पण घेऊया. एक नंबर जागा शोधली एकदम डेंजरवाली, टेन्शन नाही. आता सोपं काम झालं एकदम आपला. म्हणजे चुली पण आहेत, फक्त फाट्या लावायचे. तर चला पोरांनो आता सुरू करूया. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या chikan बनवायची रेसिपी.
ये बराबर ये आवाज दिख रहा है.
तर चला गाईज तुम्हाला दाखवतो पूर्ण ब्लॉग बघा आता गाईज. चला तर गाईज तुम्ही बघू शकता दादा आपला मासे पकडतोय. दादा मासे पकडू देशील आम्हाला?
मग आता आला.
<laughs> भेटतात ना पण इथं?
हा, भेटत ना.
मग भेटले द्या थोडेसे. तर चला गाईस दादा मासे पण पकडतोय इथं, भेटले तर आपल्याला देईल तो. तर आता आपण घेऊ. ए बाबा चांगला पाणी घे दादू. दादू भाई 8 बिसलेला घेतला ते.
अरे माती लावायची इथं बाबा.
म्हणजे माती लावायचे का? तर मला वाटला त्या पाण्याने धुतोय काय. तर काय जरा टोपाला माती लावून घेऊया आपण. एक नंबर जागा भेटल्या आज, आज मजा येईल. हे काय रे साप होता काय? तर चला हे घे, चल चालू करा, चल चालू करा.
अरे भाई, कशी माती आहे.
आज टेन्शन नाही, आज मस्त आम्ही माती लावले म्हणजे कडे कशी काळी नाही होणार. तर झाला <laughs> त्या दिवशी आईने सगळ्यांना मारले उलट.
त्या दिवशी उपट्या पडलेल्या आहेत.
खाशील मार?
नाही नाही, नको.
तर चला आता फाट्याचा काही टेन्शन नाही, फाट्या पहिले इथं ऑलरेडी आहेत. चला रे. तर गाई आता आम्ही घेतलंय chikan धुवाला. आणि हा बघा पत्राला मी टाकू आता, नवीन सिस्टम आहे. हे खाली पडायला नाही पाहिजे, एक पण पीस खाली नाही पडायला पाहिजे का. हां आता त्या थोडा थोडा टाक.
गाई, आजचा chikan पण एकदम फ्रेश आहे का बघा गाई. जेवढा पैसा आलाय ना पोरांच्याकडे की बिसलरी धुता ते यांना बोला नदीचं पाणी घ्या उलट. <laughs> मग काला पैसे वाया घालायचे नुसतेच.
होणारच नाही.
ए अर्जुन, मी घालतोय अर्धा याच्यात टाक ना, अर्धा chikan याच्यात टाक, अर्धा chikan त्याच्यात टाक, हे होईल बरोबर. तर गाई चला आता आपण ना chikan धुवून.
ये अंडा तेरा, ये तू ये तेरा, ये मेरा, ये मेरा.
दो मेरा दो तेरा, लालीपॉप मेरा, कलेजी तेरा.
पाव इसमें डालो.
तर थोडं थोडं टाक. तर चला गाईज, आता आपण ना मस्तपैकी chikan धुवून घेऊया. आणि इकडं यांची चिकनची तयारी चालू आहे. आणि ह्या साईडला आपण बघा इथं मस्त कांदा लिंबू कापायला पण घेतले. आता मस्त सिस्टममध्ये कांदा लिंबू सगळं कापून घ्या.
लसूण.
लसूण पण आहे. आणि इथं आपण सगळं आणले, पूर्ण आणले, सोयच केले पूर्ण.
हा बोल अर्जुन भाई.
कढाई पण ठेवले, आग नंतर लावून घेऊ आपण. बोल ना.
उधर का पानी लेके आना भर के.
पुदर का पाणी, पुदर का पाणी, कांदा पुदर का पाणी और क्यों?
अरे मैं क्या बोल रहा, नदी का पानी लेके आना. अरे इसको धोते बाद में पानी कम गिरेगा.
ए चल, नदी बिदी का धूस में से कुछ नहीं, आठ पाणी. सो गाईज बघा, ह्यो काय बोलतो की नदीचं पाणी घ्या, म्हणजे बघितला
पानी डालेंगे ना इसमें, ये वाला
नाही नाही, ये इस पे बांधो. सुन ना, वो लाल लाल पी ना, तू पी ना, रगी ते पी.
खाएगा तू?
लाल chikan
सो गाईज चला आता हे साफ करून घेऊया, मग तुम्हाला बनवताना दाखवतो मी कसं बनवतो आपण. गाईज तुम्ही बघू शकतात कांदा कसा कापायला घेतला पण दगडावरती.
चिंट्या माची दे, माची फेक ना.
नवीन जुगाड आहे ह्यो एकदम प्रॉपर गावठी आहे का, प्रॉपर एकदम.
प्रॉपर गावठी.
हे ना पटकन भरून आण. सो गाईज आता आपण आग लावून घेतलेली आहे आणि काम एकदम सोपं आलं आजचा, कारण पहिल्यापासून फाट्या पण होत्या आपल्याला आणि चुली पण आहेत.
काय आणले आता रे? चल हे घे, चल कांदा बिंदा घे.
तर आता आग लावून झाले, आता सगळं हो गया का इधर? रेडी?
ओके.
ओके ओके.
लिंबू लिंबू दे ना ते.
लिंबू
तिथं तिथं हे दे रे गोट्या.
ठीक आहे,
कांदा घे ना, कांदा दे ना मला.
हा सगळा आणले, टेन्शन नाही आपण. ठीक आहे, लिंबू
मारतो हा. तेल कुठे? तेल टाकला
ठीक आहे, लिंबा काप.
तडका मारतो.
तर अजून आहे, तडका, अजून, अजून.
हे तेलाला एक बारू
हा थांब. सो गाईज चला आता बनवायला घेऊ आपला chikan. आणि आता आम्ही पहिले टाकले कांदा आणि तेल. तर आता एका टोप, एका आपला एक ज्या टोपशीर आहे त्याच्यात होऊन जाईल. काल एवढीशी टोपशीर घेतलेली. अरे झाला का नाही भाई?
याने हा
अरे ते chikan रेडी झाले.
लिंबू का chikan मध्ये टाकशील का?
मग कशात टाकायचा?
हे काय घे ना, घेऊन जा टमाटे. हे टमाटे टमाटे बाहेर.
याचा आहे गोड्या गोड्या गोड्या, चल गुडू गुडू, चल उचल, बरं आहे ना, चल उचल चल.
बरं आहेस ना
कांदा सुकला, आग लाव भाऊ, भाऊ भाऊ आग लाव ना अर्जुन भाऊ, आग लाव, आग लाव, तू आग लावायची, आग लाव
लिंबू नको टाकू, टाकशील लिंबू.
बाबा? इतना माची माका.
<laughs> लाव आग लाव्या.
एक काम करना, वो chikan मैं बोल रहा हूँ साइड में रख दे.
हे कोथमीर दे, ती कोथमीर दे रे.
हे chikan साईडला ठेव. गाईज बघा आज जास्त chikan भेटले.
कोणती दे?
त्या दिवशी आम्ही 240ला 1 किलो chikan घेतला आमच्या इथून, अंबरनाथला 160 रुपयाला chikan भेटले. म्हणजे आज आज टेन्शनच नाही काही.
होय, कोथमीर दे ना ती. प्लेटच दे, प्लेटच दे ती.
आता आपण घेतले गरम मसाला. बघा आता गरम मसाला टाकू मस्त, फुल गावठी, फुल गावठी
ज्याच्या तोंडात आला तो.
जिंदगी जिंदगी के दो बूंद डाल दे टवले उसमें.
chikan, गावठी गावठी chikan आहे भाई. निघते का नाही? <laughs> केटरस वाले भाई, कोणा ऑर्डर द्यायची असेल तर बघा ही सगळी एवढी पोरं आहे, त्यांना ऑर्डर देऊन टाका.
कॅटरीस सांगा.
वापस जिंदगी मध्ये तुम्ही ऑर्डर देणार नाही आम्हाला. टाक सगळा दबल्या.
एवढा नको रे बाबा.
गाईज, आपण फुकट पैसे वेस्ट केले तेजपत्त्यासाठी.
रुक, अभी थोड़ा 2 मिनट रुक.
हा बघा, तेज पत्ता वरतीच होता.
टमाटर डालेगा तो टमाटर.
एक पडला, पडला रे, पडला. तेज पत्ता आहे ना, तेज पत्ता, तेज पत्ता.
इसका मुंडी डाल रहे इसके अंदर.
<laughs> नाही, तेज पत्ता इथं होता झाडावरती उलट. हा, मस्तपैकी आता टमाटा पण टाकले. जोपर्यंत आवाज येणार नाही तोपर्यंत chikanला मजा येणार नाही. तर आवाज यायलाच पाहिजे. चुर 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 शिवाय मजा नाही. आगा चुर
पडले असते गाडी आता.
चुर. हे पळा. घे, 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 घे. ही, ही, काय काय काय.
मग
गाईस, आता बघू काय टाकायचे.
ये नमक नहीं, खोबरा है गांडू, खोबरे का पेस्ट.
हा, साखर आहे, साखर. गाईस, आता काय टाका घेतले आपण?
नमक किधर है?
अदरक पर लहसुन का पेस्ट.
पेस्ट टाका घेतले, पेस्ट.
ये लो डबले गार्लिक पेस्ट.
एक आहे गार्लिक, गार्लिक वडापाव.
और ये भी फोड़ू.
हा, सब फोडना, सब डालने का, चाचार मॅचार.
बस हो गया, बस ना,
बस बस बस.
गाय
ज्यादा हो जाएगा.
गरम मसाला जास्त झाला माहितीये का?
कसा आजचा कसा झाला एकदा डेंजर.
खडी बिडी टाकली ते.
हा, खडी साखर <laughs> घाटल निस्ता, घाटल निस्ता, घाटल ना.
आता लसूण झालाय. लसूण नाही ते. तू
आई, आम्ही मग कुठला मीठ घेऊन आलोय? काला मीठ घेऊन आलोय आज.
जादुई मीठ.
जादू इथे अशी सफेद मीठ आणलेला, आज जो काला मीठ आणले. काहीतरी अलग करणार भाई आम्ही. हे बघा, सुंदर असं मीठ घेतले आता. आज लय खाशील वाटते तू. हा, काय जेवला नव्हता तू रात्री याच्यासाठीच. नाही, फॉरेनचा आहे, फॉरेनचा. केसरी भारी कापला ते. ते स्टेशन, <laughs> ते काय स्टेशनवरती बसत. <laughs> गाईस, बघा कसला झालं एकदम लाल लाल. आवाज पाहिजे, आवाज. आग लाव, आग लाव.
ना अजून तेल गरमच झाला नाही कसा
2 मिनट रुक, 2 मिनट रांडे.
2 मिनिट रुक, 2 मिनिट रुक, 2 मिनिट.
कच्च्याचा कच्चा ठेवलं.
आग लाव. आता आज आम्ही बघा दोन मसाले आणला.
तेल कच्चा नहीं रे दादू रे, तेल कैसा कच्चा रहेगा?
ते आपला त्या दिवशीचा मसाला, यो घरचा मसाला आपला हॉटेलचा, आणि यो विकत घेतलेला मसाला.
हे काय ते?
इतना आवाज आ रहा है, चास चूस.
चार चूस
तेल कच्चा कसा असेल?
हो, उधर आला आवाज.
म्हणजे काही तेल कच्चा आहे का? कसं काय तुला काय समजला?
आग नाही लागली ते.
हे आलो आलो अर्जुन आलो.
आग नाही लागत.
मसाला मिक्स व्हायला पाहिजे. काय जो आमचा घरचा मसाला आहे ना, एवढा तिखट आहे ना, लय डेंजर. यो प्रमोशन करतोय आमचा घरचा आहे तो, आगरी मसाला आहे तो, घरी बनवले तो आम्ही.
प्रमोशन करतोय
घे भाई, अशा प्रकारे आपला घरचा मसाला.
अशा प्रकारे टाकला
अर्जुन, अर्जुन हल्ला जोरात जोरात. गाई त्याने हॉटेल मॅनेजमेंट केले.
आहे अजून आहे.
म्हणून याला आणलाय.
कसला लाल लाल झाले जायला, असं वाटतं सुकटीची चटणी आहे दवल्या. हे सुकट का चटण, सुकट का चटण. हा क्या
मी काय बोलतो दादू, खोबरा घेतो.
हा?
खोबरा घे, खोबरा दादू, खोबरा.
साधी पाण्याची बाटली आहे
खोबरा किसून आणले का?
आहे ना थंडाची.
हा, ए खोबरा किसून आणले घरातून.
टाक ना. कितना डालने का बता ना छोटा. सब डाल खोबरा.
सब सब डाल, सब डाल भाई. रावस बनना मागताय.
बस बस हो गया, बस ना, बस रे, बस बस.
बस हो गया भाई, गोड गोड लागेल.
आग लगा अभी नीचे से आग ही नहीं है.
आग लागा, लाव ना आग लाव्या.
अरे सुकली आग लाग.
काय अरे आग लाव, आग लाव्या.
तेल घे ना भाई.
<laughs> साप वैतागला असेल साप.
ए, गोटे तेल दे.
हे आग विजली भाऊ, काय करता ते?
ए आग लावा रे, आग लावा.
आग लावा ना, आग लाव्या हो. वा वा वा.
नऊ का? हे घे, हे घे.
नको आग काय
टवले मेरे को मुंडी खाने गए रे.
अरे आग लावा, chikan टाकलाय.
काय नाही लागत आहे. लॉलीपॉप कसा आहे?
मस्ती. खाली लाव, खाली खाली टाक त्या साईडनं.
आता खुश आहे, खुश.
थांब ना
चलना, कपड़े निकल के बुड़ी मारते चलना.
दादू, मी दिसते काय?
हो हो हो.
मी दिसते? किती दिसते?
फुक फुक.
थांब ना, चालला यो जल्दी.
फुकू फुकू फेफरा चालली.
हे थांब अंग उडाचा.
इतना फुकू का?
नको, थांब ना, एका चालला नाही तो तिथून का फुकतोय?
अंडा घुस जा अंदर.
ये ये फुक मार.
रेड्यासारखी भुकी आहे.
हा ना, हे थांब ना बाबा, डोळ्यात जाईल तो मसाला. जल्ली जल्ली, आता आग जल्ली.
मत मावी हो गया, चल.
आता बस जळलं बघ असं एकदम डेंजर.
अरे डाल ना, ये बारीक बारीक डालने का रे.
डाळ काय डाळ?
अरे कितना डालेगा?
काय डाळ?
अरे भेंडी बारीक बारीक टाका ना, एवढं मोठे टाकलं ते
कितना डालेगा उसको डालने का?
अख्खे लसूण टाकू, अख्खे लसूण याच्यात.
अरे सर्व पलटी मार ना दादू भाई.
असा डेंजर काय ना, आपण गावठी chikan आहे बघा. आता याच्यात पाणी ओतले आपण मस्त. आता असं लॉलीपॉप बघ असं एकदम डेंजर आहे.
तो आपला आहे ना भाई.
आपला का भाई?
मा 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 काय
अर्धा देशील, थोडा देशील ना मला? हा, तर आपण दोघं हवा अर्धा अर्धा.
मैं क्या, मैं मुंह देखते रहो, हड्डी खाऊं मैं.
तू खा तो कढीपत्ता.
कडक होणार यार.
ए भाई, कांदा उचलून ठेवा यार.
अरे असा वास सुटले ना एकदम डेंजर. तो काही चला आता फायनल आपली रेसिपी.
टाक टाक लवकर टाक.
आता मजा येईल ना भाई. आऊच काय आऊच, इथं आऊच ना पाऊस झाले इथं. इथं टाकू आता खाली. सो काय आता chikan टाकलं तर आग लावू जरा. आग अख्खी भिजल्या का? आकाश पत्रावली घे, फटक्या माझ्या फाटक्याला पत्रावली घे.
पत्रावली दे ना ती.
फुका मारू मारू माझ्या वल्ले होतो.
ती दे. फुगू फुगू पेपरा हो गए.
फुका मारू फेफऱ्या चालल्या. दादू मी दिसतंय काय?
अरे डबल डबल घेते ते पत्रावाले.
दिसतोय काय?
मी दिसतंय?
हो.
अरे काय
तर गाईज फायनली आपला chikan रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एक नंबर chikan झाले, पण वास हा सुटलेला. आता याच्यावर जर कोथमीर मारू नाही, एक नंबर झाला ना. बघा अख्खी पोर आपली वाट बघतात ते. काय कसला आला बघा एकदम लाल लाल. आणि इथं ना आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे इथं गर्दी बघा, बघा गर्दी बघा, इथं एक नंबर गर्दी आहे. तर लोक सगळे आम्हाला बोलतात ते भाई तुमचीच मजा आहे ना भाई. आता काय आमचीच मजा आहे. आता एक फोटो काढून घेतो मस्तपैकी. असा वास सुटले ना, सुगंध एक नंबर.
मन तृप्त झालेलं आहे.
मान तू हे बघा, तुम्हीच बघा, तुमच्या तोंडापासून सुटला असेल.
ते जरा रस्ता कमी झाला.
सो गाईज फायनली आपला chikan झालेला आहे. आणि ह्यो हावऱ्या बघा आला, याला लॉलीपॉप खायचे.
नाही, लसूण आहे, लसूण आहे, लसूण आहे.
असं आहे, लसूण लसूण नका उचलू. चला गाईज आता खायला सुरुवात करूया. असा वास सुटले ना. किती किती घंटे लागले?
तिकडे दूध पाजून.
2 1.5 घंटे लागला काही पण वाटी.
आपल्याला 1.5 घंटा लागला.
तर चला आता पटापट सुरुवात करूया. आता अख्ख्या पुराणा प्लेट मध्ये टाकू, लाईन लावा आता पटापट. चला
वाचलं भारी.
तिथे ये ना.
आता आम्ही बसलोय जेवण करायला. हे बसाय पद्धतशीर एकदम.
बस तिथं, बस तिथं बस गोट्या.
भाकरी सकाळ सकाळी भाकरी भेटल्या नाही, त्याच्यावर पाव आणला त्यात आम्ही.
गोट्या.
हा बघा असा वास भाई लॉलीपॉप आहे.
भूक लागली.
चायला लॉलीपॉप चोरतो काय?
लॉलीपॉपला हात लावतो, लॉलीपॉपला टावल्याच्या लॉलीपॉपला हात लावतो तू.
हा, आमचा तो लॉलीपॉप आणतो का माझा आहे.
काय वरती काय पडतंय?
ए
हे काय कडी कढीपत्ता पडतोय.
लिंबू
यो तीन तीन लिंबू पिलतोय.
बाबा आता काही सबर सबर काय होत नाही मला, तर मला खाऊ दे पोरण खा.
भूक लागले.
हे लिंबू पिल्ला ना,
माग आहे.
ठीक आहे.
लय गरम आहे रे.
टाका.
बाबा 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 चटका बसला.
वा घट्ट.
हा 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 एक नंबर.
ए मोदक भाई ले ना.
ले ना, वो देख, वो देख ताट मेरा.
हे बाबा बसला ना मला. एक नंबर आता, एक नंबर. हे पापड आहे का रे?
नाही, कांदा आहे.
हे पापड वाटलं तो. एक नंबर रस्सा जाड झाला, रस्सा एकदम जाड झाले एकदम.
मस्त.
हे घे लिंबू घे.
तर गाई आता पटापट खाऊन घेऊया, नाही तर कसं मग गार झाल्यावरती मजा येणार नाही. तर आता चला पटापट खाऊन घेतो आम्ही, मग आपण जाऊया, मग आपण नदीवरती पवायला जाऊ,
कसा आलाय रावाच का?
अरे आता का
यार.
कारण एवढी गर्दी आहे ना, जर खाऊन घेऊ मग पाहू. तर गाई आता आमचं जेवण वगैरे झालंय. तर आता आम्ही सगळी पोरं चाललोय नदीवरती पवायला. आहे बघा इथं जाम गर्दी आहे. तर आता इथं जाऊया जरा पाहूया, मग आपण डायरेक्ट घरी जाऊया. तर चला जाऊया आता नदीच्या इथं जाऊया. तर चला काही जाऊया आता. गाई आपण नदीवरती तुम्ही बघू शकता, आणि एवढं थंड पाणी आहे ना, खूप थंड पाणी आहे. तर आता मी चाललो नदीच्या आतमध्ये. आणि भाऊ आपला ब्लॉग घे ना, ब्लॉग घे ना, ब्लॉग कॅमेरामॅन जवळ जवळ. ए थांब रे, थंडी वाजते, थांब रे, हात ना नाही.
तो बघ
अरे थंडी वाजते ना, थांब ना. ए लय गार पाणी आहे.
खोलत नाही पुढे.
ए दादू 1x करा का, दादू 1x कर. बाबा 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 ए मरण अर्जुन लय गार पाणी.
हो का रे? उडी बहुत एकच.
ये बाबा तुझ्या भाजीच्या घरी आला मम्मा माईला. ए बाबा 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 मारू का उडी? चला
मजा तर लई येईल हा.
मजा येईल रे, थंड भेटलं
आता आता बरं वाटतंय.
बाबा नको जाऊ का नको.
आई थंड पाणी एकदम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
ए अरे अरे
ए मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले.
अर्जुन.
कौन सी नदी में? कौन सा नदी? नेपाल का नदी. गाईस चला आता आम्ही चाललो उड्या मारायला, नाही तर एवढा खोली ना आज लय गर्दी, साप वाहून जाऊ आता. तर पहिले हे उड्या मारतील. चला चल ना, पहिला तुला पहिला चल पहिले तुझा वाला लगीन झाला अजून.
मार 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 तू मार तू मार. चल बोनी कर बोनी बोनी कर बोनी कर.
हे हलू रे हलू,
हॅलो हॅलो लय गोर आहे तुला.
हे नीट का वाहता पाणी आहे का?
अर्जुन
मार. बाबा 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 खोल बघ.
नाही, भांडी घासायला घेतला ते यांना माहिती आहे, आई पक्क्या शिवाय घाला घरी. त्याच्यामुळे बघा भावाने घेतले मस्त घासाला. हे माती चलतोय नुसती.
निघली, स्वच्छ निघली,
त्यांना माहिती नाही तर घरी शिवाय भेटतील.
चकाचक झाली, पुरा काला निकलला.
एक नंबर ना भाऊ. फॉरेनवरून बोलले, फॉरेनवरून भांडी घासाला. <laughs> बाई पोरांचा म्हणून भांडी घासतोय.
<laughs>
घास लाव काचा लाव माती. फॉरेनवरून माणूस आलता घासाला, पण काय निघला नाही.
तो दमला दमला.
त्याच्यामुळे आपला सौरभ हा घसतोय आता. आणि याने घासला पण याने आतला मसाला काढलाच नाही.
काय काढला?
त्यामुळे नुसता घसा घसी ना बाई, नुसती घसा घसी. गाई चला आता आमचा पाहून झालंय, तर आता आम्ही घरी जायला निघतोय. आता खूप उशिरा 6 वाजला ते. आता पटापट जाऊ घरी. आणि इथं जाम गर्दी झाली बघा, आता गर्दी बघा किती झाली उलट. तर चला आता घरी जाऊया, डायरेक्ट घरी जाऊन तुम्हाला भेटतो आता मी. तर चला बाय बाय. फॉरेनचा आहे, फॉरेनचा आहे. तर चला बाय बाय. चला काही आजचा ब्लॉग मी इथेच इन करतोय. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो आपले 30,000 सबस्क्राईब कंप्लीट झालं ते त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच प्रेम असू द्या, लवकर 50,000 सबस्क्राईब होणार आहेत आपले. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्यासाठी अजून कसे कसे ब्लॉग आणू ते पण सांगा. तर चला काही नवीन असेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका आणि लाईक पण करा. Bye bye.